आपण इंटरव्ह्यू सुरू व्हायच्या आधी जसं बोललो होतो की हो आहेत, म्हणजे वाईट प्रकार होतात आहे किंवा कचरा करतात लोक, पण त्याच्याकडे लक्ष न देता जेवढे कचरा करणारे लोक आहेत तेवढ्याच लोक ती स्वच्छता करणारे पण आहेत, त्यामुळे पॉझिटिव्ह गोष्टी पण आहेत.
निश्चित निश्चित. दुर्गवीर नावाची संस्था आहे आणि एक बा रायगड नावाची संस्था आहे. अतिशय त्यांनी ती प्रणाली लावून दिलेली आहे की कोण आमच्यात सहभागी होणार, कोणालाही ते येराळ्या गायला गबाळ्याला येऊ देत नाहीत की हां अरे वा यांचा टी शर्ट घालायला मिळत. टी शर्टवरनं पण त्यांनी हे ठेवलं आहे त्याला की तू टी शर्ट आमचा घालायचा असेल तर हे पाळलं पाहिजे. <laughs> इतकं म्हणजे स्कूटरवरनं येणार असेल तर हेल्मेट घालून यायचं, इतके बारकावे आहेत त्यांच्या नियमात. मग काय ते, आणि अक्षरशः दर आता असावा जो गड आहे त्या बा रायगडवाल्यांनी 40-40 रविवार जाऊन तिथे काम केलेलं आहे स्वच्छतेचं. मोठमोठे टाक्या मोकळ्या केल्या, दरवाजे मोकळे केले. आणि आम्ही गेलो तेव्हा काही नव्हतं अक्षरशः रानाशिवाय. 2 तोफा मिळाल्या त्यांना तिथे, म्हणजे बघा.